हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो कोबी आणि गाजरचे झटपट होणारे धिरडे. तर बनवायला अतिशय सोपे आहेत, खायला तेवढे स्वादिष्ट लागतात. तर इथे आपण ज्वारीच्या पिठापासून हे धिरडे बनवणार आहोत. तर अतिशय चविष्ट खमंग असे हे धिरडे बनतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की ज्वारीच्या पिठापासून आपण किती वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार बनवत असतो. तर इथे पहा, आपण हे ज्वारीच्या पिठापासून धिरडे बनवलेत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे आपण एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि एक वाटी ज्वारीच्या पिठासाठी दोन चमचे बेसन घेतले. इथे मी थोडं कोबी घेतलं आहे, गाजर किसून घेतले एक आणि थोडी कोथिंबीर घेतली. काही मसाले घेतलेत, जिरे, गरम मसाला, एक चमचा तीळ, धना पावडर, हळद आणि लाल मिर्च पावडर. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही टाकू शकतात. आणि अर्धा चमचा लिंबाचा रस हवा आहे आपल्याला, त्यामुळे धपाट्यांना म्हणजेच धिरड्यांना छान चविष्ट चव येते. तर इथे आपण आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. तर ज्वारीचे पीठ टाकले, त्यामध्ये भाज्या टाकून घेतल्यात, बेसन पीठ टाकले आणि हे मसालेसुद्धा टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, थोडा अद्रकचा तुकडा टाकून हे जाडसर वाटण करून घेतले मी मिक्सरवरती. तर असं हे जाडसर करायचे, कुटून घेतलं तरीही चालेल, यामुळे खमंग असे धिरडे बनतात. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि लिंबाचा रससुद्धा टाकूयात. लिंबाच्या रसाऐवजी तुमच्याकडे दही असेल तर दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे दहीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र करून घेऊयात अगोदर आणि आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यामधून मी हे पाणी टाकून घेतले. तर लागेल तसं थोडं थोडं आपण हे पाणी टाकूया आणि पीठ व्यवस्थित भिजवून घेऊयात. तर आपल्याला इथे पीठ हे घट्टही नको आहे जास्त आणि खूप पातळही नको आहे, मीडियम अशी याची थिकनेस ठेवायची आहे. म्हणजे डोशाचं पीठ कसं पातळ असतं त्यापेक्षा थोडंसं थिक ठेवायचं आहे. तर एकूण मला इथे दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, असं नाही की तुम्हाला हे तेवढंच लागेल. तुम्ही पीठ किती घेणार आहे त्यानुसार पाणी लागणार आहे. तर हे पहा, अशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर परफेक्ट असं आपण इथे पीठ भिजवून घेतले. आता लगेच आपण धिरडे बनवायला घेऊयात. तर इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवलं आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल पसरवून घेऊयात. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला धिरडे बनवायचे आहेत तेवढं इथे आपण तेल लावून घेणार आहोत. तर तेल आपण पसरवून घेतले. आता आपण जे मिश्रण घेतलेलं आहे बनवून ते व्यवस्थित एकदा वर खाली करून घ्यायचे, तळापासून हलवून घ्यायचे. बऱ्याच वेळेस असं होतं की पाणी वर येतं आणि पीठ खाली जाऊन बसतं, त्यामुळे व्यवस्थित एकदा ते मिक्स करून घ्यायचे आणि एक दोन पळी असे मिश्रण पसरवून टाकायचे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि तवा जरा चांगला तापू द्यायचा आहे, गॅस मिडियम करायचा, खूप कमी नाही ठेवायचं. ज्यावेळेस आपण हे बॅटर तव्यामध्ये टाकणार ना त्यावेळेस म्हणजे छान याला जाळी पडते. तरी खूप महत्त्वाची टिप्स आहे, जाळीदार असे हे धिरडे बनतात, त्यामुळे तवा चांगला गरम झालेला असावा. आता याला आपण साईडने सुद्धा थोडंसं व्यवस्थित गोल करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण इथे पहिलं धिरडे टाकून घेतले. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि वरून जी आपल्याला जाळी दिसते त्याच्यावरती थोडं थोडं तेल टाकून घ्यायचे आणि वरची साईड सुकली की वरच्या साईडला सुद्धा परत तेल लावून घ्यायचे. साईडने थोडंसं तेल टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियम केली आहे. आता हे धिरडे आपण छान खमंग क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे मी सर्व बाजूंनी व्यवस्थित पॅन व्यवस्थित इकडे तिकडे साईडला करून भाजून घेते. बऱ्याच वेळेस असं होतं की एक साईडने भाजले जातात, एक साईडने भाजत नाही, त्यामुळे मी इथे पॅन थोडासा फिरवून घेतला आहे. तर आता हे धिरडे साईडने कडा याच्या मोकळ्या दिसत आहेत, हे पहा. तर अशा ह्या कडा आपण उलथाण्याने मोकळ्या करून घ्यायच्या आणि पलटण्याच्या अगोदर तेल लावून घ्यायचं. आता हे धिरडे खालच्या साईडने छान खरपूस भाजलेले आहे. वाव, काय मस्त याला जाळी पडली आहे पहा. आता आपण दुसरी साईडसुद्धा मीडियम गॅसवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर दोन चमचे बेसन पीठ आपण टाकल्यामुळे ह्याला छान खमंगपणा येतो, खरपूस असे थालीपीठ होतात, सॉरी धिरडे होतात, धिरडे किंवा थालीपीठ जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर आता अलटीपलटी करून आपण इथे दोन्ही साईडने हे धिरडे खरपूस असे भाजून घेतलेत. मुलं भाज्या वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने त्यांच्या पोटात भाज्या जातील असे हे धिरडे, धपाटे, कटलेट वेगवेगळे प्रकार नाश्त्याचे करून द्यायचे. वेगवेगळा नाश्ता दिला की मुलं आवडीने खातात. तर मी खूप साऱ्या वेगवेगळ्या नाश्त्याचे प्रकार रेसिपी अपलोड केलेले आहेत. कटलेट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, धिरडे आहेत, थालीपीठ आहेत. तर नाश्त्याला वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतील तुम्हाला तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. अतिशय साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी त्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, तुम्हालासुद्धा सहज त्या बनवता येतील. तर नक्कीच त्या रेसिपी तुम्ही पाहायच्या असतील तर सर्च करून पहा. ॲक्टिव्ह पूजा सर्च करा म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. इथे आपण दुसरंसुद्धा धिरडे पसरवून घेतले पॅनमध्ये. आता हे सुद्धा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर वरची साईड सुकली आहे, आपण तेल लावूयात आणि पलटी करून दुसरी साईडसुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तर पटापट हे धिरडे बनले जातात, अजिबात वेळ लागत नाही. तर नाश्त्यासाठी किंवा सकाळी मुलांना टिफिनला वगैरे द्यायचे असेल तर तुम्ही हा हेल्दी नाश्ता देऊ शकतात. तर इथे मी तुम्हाला दोन बनवून दाखवले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व मी असेच बनवून घेतलेत. तर अगदी झटपट असा आपला इथे धिरड्यांचा नाश्ता तयार झालेला आहे. सॉससोबत, दहीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही हा खाऊ शकतात. तर अशा साध्या सोप्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या नातेवाईकांसोबत, फ्रेंड्ससोबतसुद्धा शेअर करा. आपण भेटूया पुढच्या भन्नाट रेसिपीसोबत. Bye bye.